नमस्कार मित्रांनो आज दुसरा व्हिडिओचा दिवस आणि आज आलो आहे पुण्यात हंडेवाडी येथे शौर्यवाडा ये हॉटेल व्हेज नॉन व्हेज घेऊन आलो आहे दुसरा विलॉग जेवणही खूप अतिशय छान होतं नॉन व्हेजमध्ये जेवण केलं आणि आता आलो आहे बाहेरील दृश्य आपल्याला दाखवण्यासाठी हा आहे हंडेवाडी उंड्री रोड आणि तुम्ही पाहता शौर्यवाडा I do